सांगलीमधील विश्रामबाग परिसरातील घटना. सांगलीमधील विश्रामबाग चौकात सिग्नलजवळ फुगे विकून आपल्या संसाराचा गाडा ओढणाऱ्या कुटुंबावरती काळाने घाला घातलेला आहे. त्यांचे एक वर्षाचे देखणे लेकरू दिवाळीच्या पहिल्याच दिवशी चोरट्यांनी पळवून नेले. विश्रामबाग चौकात ही घटना घडलेली असून विश्रामबागसह स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक तातडीने रवाना झाले. दिवसभर त्यांचा शोध सुरू होता. रात्री उशिरापर्यंत त्याला शोधण्यात पोलिसांना यश आलेले नव्हते. राजस्थानमधील कोटा येथील एक कुटुंब स्वतःच्या उदरनिर्वाहासाठी सांगलीत आलेले आहे. त्यांना एक मुलगी आणि एक वर्षाचा मुलगा आहे. दररोज सकाळी हे सर्वजण विश्रामबाग चौकात फुगे विकतात. त्यातून पैसे मिळवून ते आपला उदरनिर्वाह चालवितात. मंगळवारी नेहमीप्रमाणे ते रात्री त्याच ठिकाणी झोपले होते. मात्र पहाटेच्या सुमारास त्यांचे एक वर्षाचे बाळ चोरट्याने पळवून नेले. मातेला जाग आल्यानंतर लेकरू दिसत नसल्याने तिने टाहो फोडला. त्यानंतर ती माता विश्रामबाग पोलीस ठाण्यात गेली. त्या ठिकाणी नि निरीक्षक सुधीर भालेराव यांना या घडलेल्या घटनेची माहिती दिली. अधीक्षक संदीप घुगे यांनी तातडीने एल सी पीच्या पथकही त्या बाळाच्या शोधासाठी रवाना केलेले आहे. रात्री उशीरपर्यंत शोध सुरू होता, पण बाळ सापडलेले नव्हते.